नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला बाजारभाव काय आहे आणि आगामी काळामध्ये तुरीच्या बाजारभावात सुधारणा होणार की नाही संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघणार आहोत. कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो शेवगाव. या ठिकाणी मागच्या दोन दिवसामध्ये तुरीचे बाजारभावात फारशी काही सुधारणा झालेली नसून जास्तीत जास्त दर होते सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारंडा, कमीत कमी दर निघाले आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरखेड, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव निघालेले आहे मित्रांनो सात हजार सातशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे किनवट, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर औराद शहाजानी, आवक आलेली होती मित्रांनो जवळपास चारशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सात हजार एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती तेल्हारा, जिल्हा अकोला, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे साडेसात हजारापर्यंत तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड, कमीत कमी दर सात हजार रुपये ते जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर, या ठिकाणी लाल तुरीला जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले होते सात हजार दोनशे अकरा रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर, लाल तुरीला जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार चारशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार रुपये तर कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आलेली होती जवळपास दोन हजार ते बावीसशे क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे रुपये कमीत कमी दर, सर्वसाधारण दर सात हजार चाळीस आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली, खानेगाव नाका, तूर लाल, आवक आलेली होती सत्तर क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आलेली होती जवळपास तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले होते सहा हजार तीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर पाच हजार दोनशे ते जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार तीनशे रुपयापर्यंत मिळालेले असून त्यानंतर पुढील जिल्हा आहे अमरावती, या ठिकाणी आवक सर्वाधिक होती मित्रांनो, जवळपास आठ हजार क्विंटलची आवक असून कमीत कमी दर होते सहा हजार आठशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे. त्यानंतर लातूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव निघालेले आहे सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक होती सहाशे क्विंटलच्या जवळपास, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार रुपये, सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे वीस रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, राज्यातील तुरीचे बाजारभावामध्ये स्थिरता तर काही ठिकाणी हलकीशी वाढ बघायला मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये काळ्या तुरीला मित्रांनो आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघत असताना लाल तुरीच्या बाजारभावात मात्र वाढ होताना दिसत नाही आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
Audio Jungle.